कडू कारल्याचे आरोग्यासाठी गुणकारी फायदे. कारल्यामध्ये फॉस्फरस मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे कफ, बद्धकोष्ठता आणि पचनाच्या समस्या दूर होऊन अन्नाचे पचन सुधारून चांगली भूक लागते. दम्याचा त्रास असणाऱ्या व्यक्तींसाठी कारले फायदेशीर ठरते. पोटामध्ये अपचन किंवा गॅसची समस्या असेल तर कारल्याचा रस करून प्या, म्हणजे या आजारावर तुम्हाला नियंत्रण मिळवता येईल. नियमित कारल्याचा रस पिल्याने यकृताचे आजार बरे होऊन यकृत बळकट होते. कावीळसारख्या आजारामध्ये कारल्याचा रस पिणे फायदेशीर ठरते. कारल्याची पाने उकळून पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच संसर्गजन्य आजार बरे होतात. उलट्या किंवा जुलाब होत असल्यास कारल्याच्या रसात काळे मीठ टाकून प्या, लगेच आराम वाटेल. अर्धांगवायूचा त्रास असेल तर जास्तीत जास्त कच्चे कारले खा. कारले शरीरात रक्त शुद्ध करण्यास मदत करते. मधुमेहाचा आजार असेल तर कारल्याचा रस करून प्या. मूळव्याध झाले असेल तर कारल्याच्या रसात साखर टाकून प्या. मूळव्याधीच्या त्रासापासून आराम भेटेल. सांधे दुखत असतील किंवा हातापायांची जळजळ होत असेल तर तेथे कारल्याचा रस लावा. किडनीचा आजार असेल तर कारल्याचे उकळलेले पाणी प्या. यामुळे शरीरातील हानिकारक पदार्थ शरीराच्या बाहेर फेकले जातात. हृदयविकार जडला असेल तर कारल्याचे सेवन करा, कारण कारले हे शरीरातील हानिकारक चरबीला हृदयातील रक्तवाहिन्यांमध्ये जमा होण्यापासून रोखते. त्यामुळे रक्तपुरवठा सुरळीत होऊन हृदयविकाराचे धोके टाळता येऊ शकतात. कारल्याचा रस लिंबाच्या रसासोबत चेहऱ्यास लावल्याने चेहऱ्यावरील मुरूम बरे होतात, तसेच त्वचेचे आजार होत नाही. कारले केस मजबूत व निरोगी ठेवण्यास मदत करते. कारल्यामध्ये असलेले काही गुणधर्म कर्करोगास प्रतिबंध करण्यासाठी मदत करतात.
कडू कारल्याचे हे गुणकारी फायदे तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.